मित्रांनो, Durga mata सिंहाची स्वारी करते त्यामागील रहस्य काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे महत्त्व व कथा आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या या कथांबद्दल माहिती वाचायला किंवा ऐकायला मिळते. आज याच क्रमात दुर्गा देवीचे वाहन सिंह याबाबत सांगणार आहोत. दुर्गा देवीची नऊ रूपे आहेत व त्यांचे वाहन सुद्धा वेगवेगळे आहे, परंतु सिंह हे देवीचे प्रमुख वाहन आहे. दुर्गा देवी सिंहावर स्वार का असते यामागचे कारण काय आहे किंवा रहस्य काय आहे ते आपण जाणून घेऊया. दुर्गा देवीच्या सिंहावर स्वारी करण्यामागे अनेक कथा वाचायला मिळतात. यातील सर्वात जास्त प्रचलित कथेनुसार आपण बघूया. पार्वतीने भगवान शिवला पतिरूपात मा मिळवण्यासाठी अनेक तपस्या केली. त्या दरम्यान देवीचा रंग सावळा झाला होता. एके दिवशी पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वतावर बसून हास्य विनोद करत होते. तेव्हा भगवान शिव यांनी पार्वतीला विनोदात काळी म्हटले. पार्वतीच्या मनाला ही गोष्ट लागली. तेव्हा पार्वती कैलास पर्वत सोडून तपस्या करण्यात लीन झाली. याच वेळी एक भुकेला सिंह पर्व पार्वतीला खाण्याच्या इच्छेने तेथे पोहोचला, परंतु तपस्येत गुंग असलेल्या पार्वतीला पाहून तो शांतपणे बसला. सिंहाने विचार केला की जेव्हा देवी पार्वती तपस्येतून उठेल तेव्हा आपण तिला आपले भक्ष्य बनवूया. या दरम्यान अनेक वर्ष गेली, पण सिंह आपल्या जागेवरून काही उठला नाही. सिंहसुद्धा भुकेने आणि तहानलेला होता असून सुद्धाही तो बसून होता. पार्वतीची तपस्या पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रकट झाले आणि तिला गौरवर्णीय होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा पार्वती गंगे स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या शरीरातून एक सावळी देवी प्रकट झाली. तिला कौशिकी म्हटले गेले आणि गौरवर्णीय झाल्याने पार्वती देवीला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. पार्वतीने बघितले की सिंहसुद्धा तिच्यासोबत तहान भूक त्यागून तपस्या करत होता, म्हणून तिने सिंहाला आपले वाहन बनवले. आपले भक्ष्य मिळवण्यासाठी सिंह पार्वतीसोबत तपस्या करत होता. देवी पार्वतीने याला सिंहाची तपस्या समजले आणि त्याला आपल्या सेवेत घेतले. अशा प्रकारे ती आई शेरावाली नावाने ओळखले जाऊ लागली. म्हणूनच दुर्गा देवीचे सिंह आणि वृषभ असे दोन वाहन मानले जातात.